Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नाना, एकंदरीत आज प्रचाराचा शुभारंभ झाला. आज मोठ्या संख्येने या ठिकाणी मतदार बांधव असतील, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. काय सांगाल, तुमच्या काय भावना आहेत?
आज नागनाथ महाराजांच्या या पुण्यपावन नगरीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा परिषदचे 6 आणि पंचायत समिती 12 या नगरसेवकांच्या प्रचाराचा शुभारंभ या नगरीत झालेला आहे. खरं तर या मोहोळचा विकास, या जिल्ह्याचा विकास हे स्वप्न माननीय देवाभाऊंचं आहे, जयाभाऊंचं आहे. या आजच्या या कार्यक्रमामध्ये अनेक संपूर्ण मोहोळ तालुक्यातून अनेक मतदार कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. खरं तर समोरची पार्टी विकासाचं न बोलता वेगवेगळ्या मुद्द्यावर अनेक विषय भरकटवतात, परंतु एक भारतीय जनता पार्टी जे आपले चांगले सक्षम असे उमेदवार आपल्या समोर दिलेले आहेत. या तालुक्याचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही, कारण भारतीय जनता पार्टी अशी एकमेव पार्टी आहे जी विकासावर आणि फक्त या नेतृत्वाच्या ताकदीवरती आम्ही स्वप्न बघू शकतो. विकास म्हणजे काय याचे जिवंत उदाहरण आपल्याला बघायचं असेल तर या तालुक्यामध्ये छोटी मोठी जसं पानंद रस्तं जे 99% कामं होतच नव्हती, परंतु त्या पानंद रस्त्याला आज नंबर देण्याचं काम या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. जेणेकरून किमान 10 किलोमीटर अंतर जर आपण क्रॉस केला तर चांगले सिमेंटचे रस्ते आपल्याला दिसून येतील. रस्त्याचं एवढं मोठं जाळं या जिल्ह्यामध्ये पसरलंय, तालुक्यात पसरलंय, परंतु त्या रस्त्याला जॉईन करणारे ती दळणवळणाची साध्य शेतकऱ्यांची साधनं आहेत, ती पानंद रस्ते आहेत. येणाऱ्या भविष्य काळामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या पानंद रस्त्याचा नंबर पडल्यानं त्या रस्त्याला चांगले सिमेंट कॉन्क्रीट असेल, मजबूतीकरण असेल, अशी कामं भविष्यात होतील आणि चांगले दळणवळणाची साधनं सुद्धा त्या माध्यमातून होतील. कारण ही जिल्हा परिषद म्हणजे एक छोटं मंत्रालय आहे. या छोट्या मंत्रालयाच्या माध्यमातून या मोहोळचा चांगला विकास करणं हे ध्येय भारतीय जनता पार्टी असल्यामुळं आज प्रचंड संख्येमध्ये या ठिकाणी नागनाथाच्या पावननगरीमध्ये आज आम्ही प्रचार फोडून ती सुरुवात केलेली आहे.
एकंदरीत तुम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी पाहता, आपण महानगरपालिकेच्या अनुषंगाने भेट सुद्धा झाली. महानगरपालिकेमध्ये बहुसंख्य असं तुम्ही यश मिळवलेलं आहे. काय एकंदरीत ह्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने काय चित्र असेल, काय वाटतं?
राजकारणाची दशा दिशा बदललेली आहे. आज तरुण पिढी जास्तीत जास्त मतदार आहेत, त्यांना कळतं की नक्कीच विकास म्हणजे काय किंवा नवीन नेतृत्वाला संधी दिल्यानंतर या शहराचा, या महानगराचा काय विकास होऊ शकतो हे स्वप्न त्यांच्या मनात होतं. म्हणून सुरुवातीला आम्हालाही वाटत होतं की 60-65 जागा येतील, परंतु तिथल्या मतदारांनी, तिथल्या सुज्ञ नागरिकांनी, आमच्या कार्यकर्त्यांच्या कष्टावर आम्ही जवळजवळ 87 एक हाती सत्ता भारतीय जनता पार्टीची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 102 पैकी 87 नगरसेवक निवडणारी महाराष्ट्रातली सगळ्यात मोठा रेशो निवडणुकीचा घेणारी ही सोलापूरची महापालिका आहे.
माजी आमदार राजन पाटील यांच्यासोबत आपण पुढे पाठीमागे फिरता अशी टीका संतोष पाटील यांनी केली गेली आहे.
या जिल्ह्याचे नेते जयाभाऊंनी या संपूर्ण टीमला संपूर्ण ताकद दिलेली आहे. ती ताकद कुठली आहे तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून शहराचा, तालुक्याचा विकास करण्याची. मग या तालुक्याचा विकास कोण करू शकतंय तर राजन माले आणि त्यांच्यासोबत असलेले माने साहेब. त्यांचा एवढा निधी आहे, पुढचे 5 वर्ष फक्त नारळ फोडण्यात जाईल. म्हणजे विकासाला ताकद द्यायचं काम जयभाऊंनी केलंय. मी या भारतीय जनता पार्टीचा जिल्हा अध्यक्ष आहे, मला माहिती आहे विकास काय असू शकतो, विकास कोणाच्या माध्यमातून होऊ शकतो. चांगलं सक्षम नेतृत्व असेल तर या तालुक्याचा विकास होऊ शकते आणि ते सक्षम नेतृत्व त्यांना आम्ही ताकद देणारच. त्यांच्या पाठीमागे आम्ही फिरत नाही, आम्ही मिळून फिरतोय.
नाना तालुक्यातील काही कार्यकर्ते नाराज आहेत, त्यांची समजूत कशा पद्धतीने करणार?
एक लक्षात ठेवा, भारतीय जनता पार्टीचा प्रचंड वाढतोय. 102 नगरसेवकासाठी 1200 जणांनी अर्ज भरले होते. या इथल्या मी मुलाखतीमध्ये मी स्वतः होतो. 6 जिल्हा परिषद, 12 पंचायत समिती, 45 इच्छुक आणि जवळजवळ 75 पंचायत समितीला इच्छुक. जागा तर कमी आहेत, नाराज तर होणार आहेत, ते आमचेच आहेत. आम्ही त्यांच्या 100% रुसवा काढू, त्यांना आमच्यासोबत घेऊ. आमचेच कार्यकर्ते आहेत. भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्याची पार्टी आहे. कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभारणं आमचं कर्तव्य आहे. कार्यकर्ताच रुसू शकतो आणि कार्यकर्त्याची समजूत की भारतीय जनता पार्टी काढू शकते हे कार्यकर्त्यालाही माहीत आहे. 1-2 दिवस रुसवा राहील, आम्ही त्यांचा 100% त्यांचा या भारतीय जनता पार्टीच्या या निवडणूक प्रक्रियेमध्ये त्यांचा समावेश करून 100% घेऊ.
मतदारांना एकंदरीत काय सांगाल?
नेतृत्व या महाराष्ट्राचं जयाभाऊ जे महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री आहेत आणि येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती ते संपूर्ण ताकद त्यांच्या खात्यामध्ये आहे आणि नशिबाने आपले ते पालकमंत्री आहेत. म्हणजे सगळ्यात जास्त त्यांचा जीव आपल्या जिल्ह्यावरती असणार आहे. म्हणून सगळ्यांना विनंती करतो की फार सुंदर संधी आपल्याला आली आहे, सुवर्ण योग आलेला आहे या तालुक्याचा विकास करायचा, तर त्याच्यामध्ये आपण मतदानरूपी सहभाग नोंदवावा आणि या तालुक्याला विकासरूपी तालुका करावा ही विनंती तुमच्या माध्यमातून मतदाराला करतो. धन्यवाद.
भारतीय जनता.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.